स्वामींची पुण्यतिथी असल्या कारणाने स्वामींची पालखी सोहळा हा उत्सव चालू आहे, त्यामुळे संपूर्ण गर्दी जमलेली आहे.
पालखी सोहळा हा जो आहे तो खूप आमचा उत्सव सारखाच असतो आणि आमचा पारायण आणि पालखी हे पूर्ण आम्हाला आनंद देऊन जातं.
खूप बरं वाटतंय. खूप प्रत्यक्ष स्वामी आहेत तिथे आणि त्यांच्या उपस्थितीत आम्ही इथे बसून नामस्मरण करतोय.
आपण घरी नामस्मरण वगैरे भरपूर करतो, पण स्वामींच्या मठातली जी अनुभूती आहे ती प्रत्येकाने एकदा तरी घ्यावी असं मला वाटतं.
जप जाप नामस्मरण करायला मिळत नाही, त्यांनी ह्या पालखीला जर उपस्थित राहिले तर ते जे पुण्यफळ आहे ते या पालखीमुळेही आपल्याला मिळतं.
या मैदानामध्ये श्री स्वामी समर्थांच्या पादुका आलेल्या आहे, त्याच्यासाठी आलेलो आहोत. खूप छान वाटतं आहे इकडे येऊन.
स्वामींचं दर्शन घेतल्याशिवाय आम्हाला चैन पडत नाही, सगळ्यात महत्त्वाचं.
आठ दिवसात ऑपरेशन करायला घेतलं, ओके झाला, रक्त नाही लागला, काय नाही लागला.
दादर स्वामी समर्थ मठातर्फे सोमवारी दिनांक सहा मे रोजी स्वामी पुण्यतिथीनिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री स्वामी समर्थांच्या पादुका पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते.
दादर मठामध्ये आज स्वामींची पुण्यतिथी असल्या कारणाने स्वामींची पालखी सोहळा हा उत्सव चालू आहे, त्यामुळे संपूर्ण गर्दी जमलेली आहे. भू खूप भाविक लोक इकडे येतात जातात. स्वामींसाठी दादरला अगदी अगत्याने उतरून स्वामींच्या दर्शनासाठी येतात. गुरुवारी पण दादर मठात भरपूर गर्दी होते आणि दिवसेंदिवस ही गर्दी वाढत चालली आहे. अशीच स्वामींची कृपा सर्वांवर राहो आणि आपल्या सर्वांना स्वामींचा आशीर्वाद मिळो. स्वामी समर्थ.
आम्ही दादर मठात लहानपणापासून येतो आणि आता मठाचे सगळं रिनोव्हेशन झाल्यापासून तर सगळीकडे प्रसिद्ध झाल्यामुळे दा दादर मठात भरपूर गर्दी वाढली आहे. अशीच गर्दी वाढली पाहिजे आणि सगळ्यांना म्हणजे यावंसं वाटलंच पाहिजे आणि लोक येतात, तेवढी लांबून लांबून लोक येतात.
या पालखी सोहळ्यासाठी शेकडो स्वामी भक्तांनी गर्दी केली होती. मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने सर्व स्वामी भक्त मठाजवळ उपस्थित होते.
मी डोंबिवलीला राहते. आम्ही गेले दोन वर्ष स्वामी सेवा करतोय. म्हणजे आमचा एक पेज आहे, तोची एक समर्थ, इन्स्टावर आहे, यूट्यूबवर आहे आणि फेसबुकवर पण आहे. तर असे आम्ही इन्स्टावर सगळे असे भक्त गोळा झालोय आणि दादर मठामध्ये येऊन विचारलं त्यांना, आम्ही चौकशी केली आणि इथे आम्ही तेव्हापासून सेवा करतोय.
क- प्रगट दिन असू दे किंवा पुण्यतिथी असू दे, सा- स्वामींचा कोणताही कार्यक्रम असेल आम्ही सेवेला हजर असतो. तुम्हीही इच्छुक असाल तर येऊ शकता, सेवा करू शकता स्वामींची.
तर आम्ही तोची एक समर्थकडनं आहोत, आम्ही सेवेकरी आहोत. सध्या आम्ही दादर मठामध्ये सेवा करत आहोत. आमच्या वेगवेगळ्या सेवा आहेत आणि इथे आपल्याकडे तुम्ही बघू शकता, आपले सगळे सेवेकरी जे आहेत ते चप्पल सेवा करतायत, अत्तर सेवा आहे, आपल्याकडे क्यू मॅनेजमेंट आहे, त्याचसोबत सॅनिटायझरसुद्धा आहे. तर अ, ज्यांना ज्यांना सेवा करायची इच्छा असेल तर ते आपल्या पेजला फॉलो करू शकतात. अ, तुम्ही इन्स्टावरती आणि यूट्यूबवरती आम्हाला फॉलो करू शकता आणि अ, सेवेसाठी सुद्धा आम्हाला जॉईन करू शकता. बाकी श्री स्वामी समर्थ.
सायंकाळी ठीक सहा वाजता पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. दादर मठातून सेनाभवन मार्गे गोखले रोडवरून पोर्तुगीज चर्च मार्गे शंकराच्या देवळाजवळून केशवदाते मैदानमध्ये पोहोचली. या मैदानात सुंदरसा मंडप घातला होता आणि भाविकांसाठी बैठकीची व्यवस्था करण्यात आली होती. पालखीतून पादुका काढून त्यावर अभिषेक करून त्यांची षोडशोपचारे पूजा करण्यात आली.
केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः. विराचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः.
गोविन्दाय नमः। सर्वेभ्यो देवेभ्यो नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः। विघ्नमस्तु। सुमुखस्य एकदन्तस्य कपिलो गजकर्णकः लम्बोदरस्य विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजानना द्वादशैतानि नामानि यः पठे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा सर्वेष्वारम्भकार्येषु प्रयस्ति भुवनेश्वरः। देवादिशङ्करसिद्धि ब्रह्मेशानजनार्दनः। श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञः प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणि द्वितीयपरार्धे विष्णुते श्रीश्वेतवराह वैवस्वते कलियुगे श्रीमन्महागणपतये नमः। आचमनीयं समर्पयामि। श्रीमन्महागणपतये नमः। स्नानीयं समर्पयामि। स्नानकाले सुप्रतिष्ठितमस्तु। श्रीमन्महागणपतये नमः। वस्त्रोपवस्त्रार्थे प्रत्यक्षवस्त्रार्थे अक्षतां समर्पयामि। पुष्पमालां समर्पयामि। महागणपतये नमः। हळद कुंकू माता हृदये नमः। माता सुजय नमः। सकलपूजार्थे हरिद्रां समर्पयामि। कुङ्कुमं समर्पयामि। वनस्पतिरसो धूपो गन्धाढ्यो गन्धोत्तमः आग्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां। महागणपतये नमः। धूपं समर्पयामि। स्थावरदीपं समर्पयामि। स्थावरदीपं दर्शयामि। महागणपतये नमः। सकलपूजार्थे
स्वामींची पालखी संध्याकाळी सहा वाजता मठातून निघाली. ती सेना भवन गोखले रोड करत आगाशे पथावरून सदानंद दाते उद्यानात आली आणि या उद्यानात सुंदरसा मंडप घातलेला आहे. त्या मंडपामध्ये पालखी ठेवली गेली. पालखीतून पादुका काढल्या आणि आता सध्या त्यांचा प- पादुकांचा अभि पादुकांवर अभिषेक चालू आहे आणि हा अभिषेक क- कमीत कमी एक दीड पावणे दोन तास चालेल. त्यानंतर प्रदक्षिणा होतील, आरती होईल आणि मग परत पालखीचे प्रस्थान मठाकडे होईल.
जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा पालखी ही माहीम माहीम समुद्रावर जा जात असे. त्यावेळी पेट्रोमॅक्सचे दिवे होते, तेव्हा सेवेकरी पालखी उचलत असत आणि तिथे पूजा होत असे त्यांची पादुकांची वगैरे. आणि त्यानंतर ती पालखी चाल, त्यावेळी घोडागाडी होती, साधी पूर्वीची जी घोडागाडी होती ती होती. त्याच्यात आम्ही पालखीबरोबर बसण्याचाही हे घेतलेला आहे, म्हणजे अनुभव घेतला आहे. नंतर ती येऊन परत मठात येत होती, पुन्हा भजन होत होतं. त्यावेळी फार कमी माणसं असायची, पण आता दिवसेंदिवस स्वामींचं महत्त्व इतकं वाढत चाललंय, त्यामुळे पालखीला फार गर्दी होत चालली आहे. माझ्या मते पालखीचा अनुभव हा विलक्षण असतो. प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी स्वामींच्या पालखीचा आणि पारायणाचा हा अनुभव घेतला पाहिजे असं मला वाटतं.
आपण घरी नामस्मरण वगैरे भरपूर करतो, पण स्वामींच्या मठातली जी अनुभूती आहे ती प्रत्येकाने एकदा तरी घ्यावी असं मला वाटतं. स्वामी जसं सांगतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. प्रत्येक भक्ताला या गोष्टीची कधी ना कधीतरी अनुभूती येते असं माझं मत आहे आणि अनुभव आहे.
आगच्छ देव देवेश तेजोराशपते श्रीरमणा मया पूजा गृहाण पुरुषोत्तम पादुक सद्गुरु श्री स्वामी समर्थ देवताभ्यो नमः. ध्यायामि ध्याये ध्यानार्थे तुलसीदलपत्रं समर्पयामि. पादुक सद्गुरु स्वामी समर्थ देवताभ्यो नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. नमस्ते देव देवेश नमस्ते धरणीधर नमस्ते जगदाधार अर्घन्य प्रतिगृह्यतां. पादुक सद्गुरु स्वामी समर्थ देवताभ्यो नमः. कामधेनो समद्भूतं देवर्षि पितृपितं पयोद्रामि देवेश स्नानार्थं प्रतिगृह्यतां. पयस्नानं समर्पयामि. पयस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. सकलपूजार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि. चन्द्रमण्डलसङ्काशं सर्वदेव ब्रह्मदि स्नानार्थं ते प्रयच्छामि गृहाण परमेश्वर. पादुकस्य सद्गुरु स्वामी समर्थ देवताभ्यो नमः. दधिस्नानं समर्पयामि. आज्यं सुराण महाराज्यं यज्ञे प्रतिष्ठितम् आज्यं पवित्रं परमं स्नानार्थं प्रतिगृह्यतां. पादुकस्य सद्गुरु स्वामी समर्थ देवताभ्यो नमः. घृतस्नानं समर्पयामि. घृतस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. सर्वौषधि समत्पूर्णं पीयूषं सदृशं मधु स्नानार्थं ते प्रयच्छामि गृहाण परमेश्वर. पादुकस्य सद्गुरु स्वामी समर्थ देवताभ्यो नमः. मधुस्नानं समर्पयामि. सकलपूजार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि. इक्षुदण्ड समद्भूतं दिव्य शर्करया हरिं स्नापयामि महाभक्ता पितोद्भव सुरेश्वर. शर्करास्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानान्तरेण शुद्धाचमनीयं समर्पयामि. ॐ
पालखी सोहळा हा जो आहे तो खूप आमचा उत्सवसारखाच असतो आणि आमचा पारायण आणि पालखी हे पूर्ण आम्हाला आनंद देऊन जातं आणि स्वामींचं आमच्यावर वरदहस्त आहे आम्हाला त्यातून जाणवतं.
जे श्रद्धेने भक्तिभावाने आम्ही इथे येतो आणि इथे उपस्थित राहतो ते खूप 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 बरं वाटतं.
ददातु मे वासाफलां लक्ष्मीर्नाशयाम्यहं
व दरवर्षी आम्ही ह्या एका दिवसाची वाट बघतो आणि आज आम्ही इथे उपस्थित आहोत या भावन या वातावरणात खूप बरं वाटतंय. खूप प्रत्यक्ष स्वामी आहेत तिथे आणि त्यांच्या उपस्थितीत आम्ही इथे बसून अ, नामस्मरण करतोय, हे कर पूजा अर्चा करतोय, खूप बरं वाटतंय.
आज दादरच्या मठात आपली स्वामींची पालखी आलेली आहे. आज स्वामींची पुण्यतिथी आहे. दरवर्षी दत्त जयंती आणि स्वामींच्या पुण्यतिथीला आपली पालखी केशवदाते मैदानमध्ये येते. स्वामींचे खूप छान अनुभव आहेत.
आता आपण आहोत अ, पालखी सोहळ्याला आहोत. ही स्वामींची पालखी आहे.
विष्णो कर्माणि पश्यते यतो व्रतानि पश्यते इन्द्रस्य विशसकाः तद्विष्णो परमं पदं सदा पश्यति सूरयाः दिवि चक्षुराततं तद्विप्रासोपन्नभोजागरवासविन्दते विष्णोर्यत् परमं पदम्.
दरवर्षी पुण्यतिथीच्या वेळी ही पालखी निघते. हा आपल्यासाठी खरं पाहिलं तर हा अलभ्य लाभ आहे. ज्यांना काही पारायण वगैरे काही करायला मिळत नाही, जप जाप नामस्मरण करायला मिळत नाही, त्यांनी ह्या पालखीला जर उपस्थित राहिले तर ते जे पुण्यफळ आहे ते या पालखीमुळेही आपल्याला मिळतं.
अमृताभिषेकोऽस्तु. शांति पुष्टि तुष्टि शास्तु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
प्रत्यक्ष स्वामीच आपल्या समोर आहेत.
गुरु स्वामी समर्थ देवताभ्यो नमः.
षष्ठेन गन्धोदकस्नानं समर्पयामि. गन्धोदकस्नानान्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानान्तरेण शुद्धाचमनीयं समर्पयामि. सेवन्तिकावकुरजम्बलपाटलाब्जै पुन्नागजातिकरवीलरसालपुष्पैः बिल्वप्रवालतुलसीदलमालतीभिः स्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद. पादुकस्य सद्गुरु स्वामी समर्थ देवताभ्यो नमः. सकल पूजार्थे ब्राह्मणोत्सववासे बाहुराजन्नसुतः उत्तरस्य चंद्रमाः.
ॐ
शांति शांति शांति. ओम नमो भगवते रुद्राय. ओम नमस्ते रुद्रमन्ये भवतो नमस्ते सुब्रह्मणे बाहुभ्यां नमः. या शिवं बभूव जन्मकृपाशकव्याय असो यस्ता गौरवतभूतमूलाय मांगृतामितो असौ यो सर्पतिर्निरगौरवतावतनुपादशन्नतुषनुधार्या कोऽयं प्रतिगृह्यतां. माधव सद्गुरु स्वामी समर्थ देवताभ्यो नमः. सकल पूजार्थे धूपं समर्पयामि. साज्यञ्जवतिसंयुक्तं वन्दिनां योजितं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यां भव भक्त्या दीपं प्रयच्छामि.
आज वर्षानुवर्ष म्हणजे एकोणीसशे अठ्ठावन्न सालापासून मी स्वामींच्या दर्शनाला येत असतो. मी स्वामी समर्थाच्या मठाच्या शेजारीच राहत असतो आणि आज वर्षानुवर्ष मी आणि माझं सगळं कुटुंबीय, माझ्या मुली, भाऊ, भावंड वगैरे, आणि स्वामींचं दर्शन घेतल्याशिवाय आम्हाला चैन पडत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणपतीला जातो, सगळीकडे जातो, पण स्वामींचं दर्शन हे माझं आहे. आणि मी स्वामींच्या पोथीचं मी पठण करतो आणि स्वामी हे आमचं दैवत.
आज आम्ही इथे ह्या मैदानामध्ये श्री स्वामी समर्थांच्या पादुका आलेल्या आहे, त्याच्यासाठी आलेलो आहोत. खूप छान वाटतं आहे इकडे येऊन. स्वामींचे आमच्यावर खूप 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 आशीर्वाद आहेत.
माझ्या मिसेसचे पोटामध्ये गाठ आलो, ते ऑपरेशन लई हे आहे, कठीण आहे सांगितलं डॉक्टर. होय तर बाप उडू बी शकेल. मग ते धन्वंती आहे ना, दादर मठाच्या बाजू धन्वंतीमध्ये स्वामी केलं. मी बोललो चांगलं होऊन दे, तुला घरात तुझ्या पूजा करेल. झाला तिकडे सर आठ दिवसाचं ऑपरेशन करायला घेतलं, ओके झाला, रक्त नाही लागला, काय नाही लागला.
साज्यञ्जवतिसंयुक्तं वन्दिनां योजितं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यां भव भक्त्या दीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने. त्राहि मां निर्यात् घोरात् दीपोऽयं प्रतिगृह्यतां. दीपं समर्पयामि. नैवेद्यार्थे नैवेद्यार्थे प्रत्यक्ष महानैवेद्यं मिष्टान्नैवेद्यं समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः समानाय नमः ब्रह्मणे नमः। नैवेद्यमतिप्राशनासेवानं समर्पयामि।
तुम्ही आरती काढली का?
पुनः नैवेद्यं निवेदयामि।
आरती काढली ना? आरती काढली ना?
प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमो नमः।
बघा.
यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च कामितानि नश्यन्तु प्रदक्षिणां पदे पदे। अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम। तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च। आगता सुखसम्पत्ति पुण्याश्च तद्दर्शनात्। रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो देहि प्राण देहि धनं देहि आयुरारोग्य देहि मे। यस्य स्मृत्या जनामुक्त्या तव पूजा क्रियादिषु न्यूनं सम्पूर्णतायति सत्यो वन्दे तमच्युतं।
म्हणजे रामनवमीच्या प्रकाश पुढे ढकलले माहिती आहे ना?
पादुकस्य सद्गुरु स्वामी समर्थदेवताभ्यो नमः। प्रार्थनापूर्वकं नमस्कारं समर्पयामि।
कोटी ब्रह्मांड नायक राजा योगीराज shri swami samarth महाराज की जय. जय देव जय देव जय जय अवधूता स्वामी अवधूता अभंगलीला स्वामी अभंगलीला स्वामी त्रिभुवन तुझी सत्ता जय देव जय देव. रूपी काया दिसते आम्हास अक्कलकोटे केला जगिले सर्वास पूर्ण ब्रह्म तोची अवतार आकाश आभास. जय देव जय देव जय जय अवधूता स्वामी अवधूता अभंगलीला स्वामी अभंगलीला स्वामी त्रिभुवन तुझी सत्ता जय देव जय देव. त्रिभुवन निर्विकार विश्वव्यापक त्रिकल व्यापुनी अवघा उल्हासी एक अनंत रूपे दर्शी करणे माईक तुमचे गुणवर्णे साधले विलेख. जय देव जय देव जय जय अवधूता स्वामी अवधूता अभंगलीला स्वामी अभंगलीला स्वामी त्रिभुवन तुझी सत्ता जय देव जय देव. अनेक जन्मे सुकृतही वासी त्यांचे प्राप्ती सद्गुरुच्या भेटी सुवर्ण ताटी भरली अमृत रसवाटी शरणागत सावली कृपा दृष्टी. जय देव जय देव जय जय अवधूता स्वामी अवधूता अभंगलीला स्वामी अभंगलीला स्वामी त्रिभुवन तुझी सत्ता जय देव जय देव जय देव जय देव जय जय अवधूता स्वामी अवधूता. पंच प्राण आरती पंच प्राण आरती ओवाळू जाता जय देव जय देव. भुवनी अक्कलकोट झाले स्वामी चरणाचे पापी उचले पावन क्षेत्र काशी दक्षिणस्थ केले भोसल्यांचे कुळ पायी लाविले. जय देव जय देव जय जय अवधूता.
स्वामी अवधूता पंच प्राण आरती पंच प्राण आरती ओवाळू जाता जय देव जय देव. अवतार स्वामी एक अनंत ब्रह्मांडाचा खरा नायक, निजकृपा बळे उचलले लोक, पापी पतितांची झाला तारक. जय देव जय देव जय जय अवधूता स्वामी अवधूता पंच प्राण आरती पंच प्राण आरती ओवाळू जाता जय देव जय देव. त्रिगुण निराकार परब्रह्म करा, देतो भक्तांसाठी नव अवतारा, देवा दानव वंदी जातारा, विजयाच्या ध्यानी नम करा. जय देव जय देव जय जय अवधूता स्वामी अवधूता पंच प्राण आरती पंच प्राण आरती ओवाळू जाता जय देव जय देव. सागर निवासी श्री गुरुदाना, अलख निरंजन यांचा खाना, येथे नेती शब्द नये अनुमाना, आनंदाने भावे वंदिले चरणा. जय देव जय देव जय जय अवधूता स्वामी अवधूता पंच प्राण पंच प्राण ओवाळू जाता जय देव जय देव. धन्यता प्रदक्षिणाया श्री गुरुरायाची, माझ्या स्वामी रायाची. स्वामी आवड झाली भक्त जनाला भगवत रायाची. स्वामी आवड झाली भक्त जनाला भगवत रायाची. कोटी कोटी अश्वमेघ एक पाऊली, दयाळा एक पाऊली. स्वामी नाम मुखी गाता पुण्याची बोली. स्वामी नाम मुखी गाता पुण्याची बोली. मी मागतो मागणे हेची द्यावे, हे चित्त तुझे चरणे असू दे. श्री स्वामी जय स्वामी मुखो असू दे. सदा चांगले बुद्धी आम्हास द्यावी, आणि कल्पना विषयाची नसावी. गुरु ऋण वाटे उणे संपदाही, स्वामी समर्थ असे प्रार्थनाही. मनाचे गुरुचे नाम हे फार गोड, तया गोडी लागे नसे तुझी तोड. तया गोडीचा काय वर्णू सुखाला, मना संत तू सद्गुरुच्या पदाला.
अवधूत चिंतन
चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth, Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
प्रदक्षिणा आणि आरती झाल्यावर भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी पादुका दर्शनासाठी भाविकांची प्रचंड रांग लागली होती. स्वामींच्या पादुकांच्या दर्शनाने केशवदाते मैदान पूर्णतः स्वामीमय झाले होते.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.